आदरणीय व्यासपीठ, शिक्षकवृंद व इथे जमलेल्या माझ्या वर्गातील मित्र आणि मैत्रिणींनो, तसेच इथं हजर असलेले सध्याचे शिक्षकवृंद, मी यांना आज मी माझ्या शाळेतील जुन्या आठवणींचा एक अविस्मरणीय क्षण सांगण्यासाठी जो कार्यक्रम आहे त्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज हा जो कार्यक्रम आहे त्याचा आनंद हाच एक अविस्मरणीय क्षण असणार आहे. जोपर्यंत आपण सर्व एकत्र आलेलो आहोत हा दिवस सगळ्याच्या आठवणीचा राहणार आहे. जो एक शाळेतील अविस्मरणीय क्षण असं जे सांगावं म्हणतात ना, तो एक अविस्मरणीय क्षण सांगण्यासारखा नसतो. तो आनंदच खूप वेगळा आणि प्रत्येक दिवसाच्या प्रत्येक नवीन आठवणी आपल्यामध्ये जमा होत असतात. त्यामुळे एक एक आठवणीचा क्षण सांगावा तर नेमका निवडावा कोणता असं होईल माणसाला. तर आता शिक्षकांबद्दल सांगायचं म्हटलं तर अगोदर चव्हाण सरांविषयी. सर, तुमची शिस्त, तुम्ही रागवत होता तेव्हा फक्त आम्हाला रागवत होता हे कळत होतं, पण सध्या मी तुमच्या सगळ्या सर्व शिक्षकांचे जे अनुभव आहेत ना ते मी आज माझ्या मुलांना प्रत्येक काही आठवण आली की मी सांगत असते. सरांची जी शिस्त आणि त्यांच्या शिस्तीमुळं आम्ही जे आगाऊपणा ते जे काही करत होतो त्यांच्या शिस्तीमुळं आम्हाला एक वेगळंच वळण मिळालं आयुष्यात आणि त्याचं महत्त्व आज आम्हाला आता या आयुष्यात जाणवतंय. सरांनी प्रत्येक क्षणाचा जो सांगितलं, असं करा तसं करा, जे शिस्तप्रिय जे घडवत गेले ती शिस्त आम्हाला आज आमच्या आयुष्यात खूप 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 आवश्यक झाली सर. त्याचा खूप आम्हाला आनंद आहे तुमची जी शिस्त. आणि डायरेक्टली आम्हाला नंतर जर सांगितलं असतं की हो तुम्ही असं केलं पाहिजे, जर आपण लहान मुलांना जर सांगितलं की तू आत्तापासून जर शिकवलं लहानपणापासून तर त्याची शिस्त मोठेपणाला आपोआपच लागून जात असते. पण सरांनी आम्हाला जे घडवलं ना ते त्या क्षणाला तो खूपच प्रेरणादायी ठरलं ते आमच्यासाठी. जे आलं की सरांनी सर शाळेत शिकवायला गेले की ही पुस्तक काढून सगळं पूर्ण करेक्ट सामानवर काढलं पाहिजे, नाही तर सर रागवतील म्हणून याची भीती असायची. म्हणजे सरांनी आम्हाला मेन म्हणजे वेळेचं महत्त्व शिकवलं. अल्लडपणा, सरांचा तास चालू की लगेच आम्ही सगळं पूर्ण तयारीने असायचो. ते कडकपणा तो तेव्हा वाटायचा, पण आयुष्यात सर खूप खूप तुमच्यामुळे आम्ही छान घडलो. कुठेही आम्ही असं वाईट गोष्टीकडे जाण्यापेक्षा चांगल्या गोष्टीकडे गेलो आणि तुमच्या त्या शिस्तीमुळं आम्ही आमचं आयुष्य खूप चांगल्या प्रमाणे जगायला शिकलो. ही खूप आनंदाची बाब आहे. आणि मी तुमचे पण क्षण सर आठवणीने सांगत असते माझ्या मुलांना. आणि गाडेकर सर, झाडपिडे सर, गोरे सर, सगळे सर, एखादा शिक्षक जरी नाव घ्यायचं राहिला तरी काही वाटून घेऊ नका.
कारण तो आनंदाच्या क्षणामध्ये माझ्याकडून विसरूनही राहून जाईल. पण तुम्ही इतकं छान घडवलं ना, पण तुमचे अनुभव आम्हाला आयुष्यात कुठेही कामाला येतात, कुठेही. आणि जेवढं धाडस करायला शिकवलं ना ते सर गाडे सर, धाडपडे सर यांनी खूप धाडस निर्माण केलं माझ्यामध्ये. एक सुरुवातीला जसं आकाशामध्ये समयीमध्ये ज्योत लागण्यासाठी जशी वातीची गरज असते, रात्रीचा आकाशामध्ये तारे दिसण्यासाठी जशी रात्रीची गरज असते, तसं आपल्याला धाडस धैर्य येण्यासाठी आपल्याला शिक्षणाची नेहमी नेहमीच गरज असते. आणि ह्या जे आम्ही जे घडलो, आम्हाला खूप अनुभव आले सर, पण ह्या आम्ही अनुभवाच्या आठवणी आम्ही कधीच विसरले नाहीत आणि विसरणार पण नाहीत. तुमचे हे क्षण खूप अनमोल आहेत आमच्यासाठी. तसेच सांगायला गेलं तर गणित, हिंदी, सर मी हिंदीचं मात्र सांगायचे माझ्या मुलांना. आम्ही जास्तीत जास्त छान अक्षर काढायला बघायचं. सर म्हणजे व्हेरी गुड गुड हे मिळवण्यासाठी तुमचं आज गुड मिळालं ना तर व्हेरी गुड का मिळत नाही ह्याचं आम्ही त्याच्यासाठी छान अक्षर काढायचं, नेहमी यांच्या वह्या व्यवस्थित शिस्तीत ठेवायचं व्हेरी गुड मिळवण्यासाठी. तो आनंदाचा क्षण खूप छान आहे सर. तुमचे हे तुम्ही जे आलात, जे सगळे विद्यार्थी आम्ही सगळे मित्रमैत्रिणी जे जमा झालात, ते खरंच खूप अविस्मरणीय क्षण राहणार आहे. ज्या आठवणी आम्ही आठवत होतो ते चेहरे सगळ्यांचे काही जणांचे विसरत पण चालले होते, पण ते आठवणीचे क्षण एकदा समोर आलेत. आणि हा आनंद आज झालाय गेटटुगेदर, याचा अर्थ असा नाही की आपण भविष्यात कधी होऊ नये. आवर्जून आणखी 20 वर्षानंतर होईल, कधीही होईल, पण नंतर आठवणी न करावा, आठवणी न करावा. नक्कीच आम्ही एक दिवसाचा वेळ नक्कीच देऊ, नक्कीच देऊ. कारण कसं आहे, आपण सोबत राहिलेले जे मित्रमैत्रिणी आहोत, शिक्षक वृंद आहेत, यांचं यांच्या आयुष्यामध्ये काय घडामोडी चालल्यात ते तरी आपल्याला कळतील ना. नेमकं सरांविषयी आपण सरांना खूप मिस करत होतो आम्ही तुम्हाला, की सरांचे आता भेट झाली होती मंदिरात, तेव्हा काही का होईना बोलणं झालं होतं. पण कसं आहे, हे जो आनंदाचा क्षण सगळ्यांनी एकत्र येऊन जे बोलणं वगैरे झालं हे खूप खूप छान. आणि त्याला सामोरे होऊन जे प्रबोध जे तुम्ही सामोरं होऊन जे केला त्याच्याविषयी खूप खूप धन्यवाद. कारण कसं मुलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही मुलं नाही आणू शकत, पण जे तुम्ही पुढे होऊन केलात ना त्याच्यासाठी खरंच खूप धन्यवाद. मी एवढं बोलून माझे शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.